हाय, मी अपेक्षा. तर मी इकडे बसले होते ब्लाऊज शिवायला. तर म्हणजे लेस लावूनच डिझाईन करायची होती, सिम्पलच होती डिझाईन. तर मग मी मस्त लेस लावून डिझाईन केली. तुम्ही पुढं पूर्ण व्हिडिओ बघा. आणि मग म्हणजे मला पण ब्लाऊज शिवता येतात, पण मी नाही शिवत. आणि आता कस्टमर नव्हते, मला खूप बोर होत होतं. मग मी बसले होते थोडा वेळ ब्लाऊज शिवायला. तसं मम्मी शिवते. आणि आपले शिवणचे जे क्लासेस ना, ते पण चालू होते 8 तारखेपासून. जर कोणाला करायचं असेल तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर एक बॅच घ्यायची आम्हाला ॲडव्हान्सचे पण आणि बेसिकचे पण क्लास. जर तुम्हाला कोणाला करायचं असेल तुम्ही इंस्टाग्रामला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्ही जर अजून आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो नसेल केलेलं तर नक्की फॉलो करा. तिथे मिनी ब्लॉग बघायला भेटतील तुम्हाला, परत रील्स पण बघायला भेटतील. आणि लवकरच आपले 50,000 फॉलोअर्स कंप्लीट होणार आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही लवकर फॉलो करा. आणि मला खूप साऱ्या कमेंट आहे की तू शाळेत नाही जात का, कॉलेजला नाही जात का? तर माझं कॉलेज पण झालं आहे, 12वी पण झाली माझी. आणि इथे आमच्या इथे 12वीनंतर पुढे कॉलेज नाही आहे, तर कोयपेवाडी किंवा कोपरगाव तिकडंच जावं लागतं. आणि मला या म्हणजे पार्लरमुळं परत आपले क्लासेस राहत्या, मेकअपच्या ऑर्डर राहत्या, त्याच्यामुळे मला कॉलेजला जायला पण वेळ भेटत नाही. त्याच्यामुळं मी ॲडमिशन नाही घेतलं आहे. आणि म्हणजे इकडेच एवढं मला भरपूर काम असतं, तर त्याच्यामुळं कॉलेजला जायला पण वेळ नाही भेटत. आणि या कामावरतीच आमचं घर चालतं. तुम्ही याच्या आधीचे व्हिडिओ पण बघितलेच असतील. तर दादूचं चालू आहे कॉलेज, परत त्याची पण फी भरावं लागते. म्हणजे भरपूर असं कामं राहते आम्हाला, त्याच्यामुळं मी कॉलेजला नाही जात. कॉलेजविषयीच मला खूप साऱ्या कमेंट होत्या, तर आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं. तर त्याच्यामुळं मी कॉलेजला नाही जात. आणि कॉलेजला गेल्यावरती पण आहे मम्मीची एकटीची ना खूप धावपळ होती. आणि इथे जवळ होतं तोपर्यंत मी गेले कॉलेजला, कारण मेकअपची ऑर्डर ते सीझनमध्ये असते आणि पेपर पण तेव्हाच असत्या, त्याच्यामुळं वेळ नाही भेटत मला. आणि मला एक कमेंट आली होती की तुमच्या घरात लई पसारा दिसतो असं. तर पसारा म्हणजे आमचं सगळं शिवण क्लासेस आहे ना, त्या मशीन आणि तेच आहे, म्हणजे आमचं घर त्याच्यावर चालतं, त्याच्यामुळं आम्हाला ते काम करणंच आहे. म्हणजे घरामध्ये असे सोफे टाकून कॉट टाकून बसायला आम्हाला वेळ पण नाही आणि तेवढं हे करायला आमच्याकडं पैसे पण नाही. पण जसं आमचं बजेट होईल ना तसं आम्हाला घराचं काम करायचं आहे. अजून आमचं घराचं काम पण भरपूर बाकी आहे, फरशा आणि ते कलर सगळंच बाकी आहे. तर जसे आमचे पैशाचे ॲडजस्टमेंट होणार आहे तसं आम्ही काम करणार आहे. तर पसारा घरात असायला आमचं सगळं कामाचं जे पार्लर आहे, पार्लरचं पण सामान आमचं म्हणजे घरातच पार्लर, त्याच्यामुळं घरामध्येच आहे. आणि शिवण क्लास आहे ते पण घरामध्येच आहे, त्याच्यामुळं मशीन वगैरे असंच आहे. पसारा म्हणजे बाकी आमचं काही असं सामान बिमान नाहीच आहे. आणि सोफे ते टाकून बसायला, TV बघायला आम्हाला कोणी घरात पैसे आणून देणार असं पण नाही, त्याच्यामुळे आम्हाला हे काम करावंच लागणार आहे. आणि तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग पाहिजे म्हणजे व्हिडिओ पाहिजे तर भरपूर कमेंट आहे की आत्ता आपले क्लासेस चालूच होणार आहे. मी तसं व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे पुढं, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर जेव्हा क्लास चालू होती ना तेव्हा मी तुम्हाला आहे ना नक्की व्हिडिओ टाकणार आहे आपल्या चॅनलवरती कटोरी ब्लाऊज कटिंगचा. पण जेव्हा क्लास चालू होती ना आता 8 तारखेपासून, तर तेव्हा मम्मी जेव्हा शिकवण ना बायकांना तर स्टुडंटला, तर तेव्हा मी व्हिडिओ शूट करेल आणि तो व्हिडिओ मी नक्की टाकल. आणि तुम्हाला आपले कोणते नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडतील अजून तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, तर तसे व्हिडिओ बनवायचा मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि तुम्हाला आपले ब्लॉग पण कसे वाटतं नक्की कमेंट करत जा, म्हणजे तुम्ही कमेंट केल्यावरती समजतं की तुम्हाला व्हिडिओ आवडते का नाही किंवा काय बघायला आवडतं, तर तुम्ही नक्की कमेंट करत जा आणि व्हिडिओ शेअर करत जा, व्हिडिओला लाईक करत जा आणि इंस्टाग्रामला नक्की तुम्ही फॉलो करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब पण करा. आणि मेकअपचे किती चार्जेस घेता तुम्ही अशा पण कमेंट आहे, तर तुम्ही मला इंस्टाग्राम ID आपली अपेक्षा गमे मेकअप आर्टिस्ट, तर तिथे तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला रेट वगैरे सांगेल मेकअपचे काय आहे किंवा क्लासेसचे काय. आणि आपले क्लासेस चालूच आहे आता बेसिकचे, तर त्याच्यामध्ये म्हणजे सरकारी क्लासेस, त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना सर्टिफिकेट पण भेटणार आहे आणि पार्लरचं सामान पण मोफत भेटणार आहे त्याच्यामध्ये. जर तुम्ही जवळ असेल तर क्लास करायचं शक्य होणार असेल तर नक्की तुम्ही करू शकता. 1 महिन्याचाच क्लास येतो. आणि जरी सर्टिफिकेट पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा इंस्टाग्रामला, तर तुम्हाला सर्टिफिकेट पण भेटेल सरकारी पार्लरचं पाहिजे असेल तर. आणि तुमचा पार्लरचा क्लास झालेला असेल पण सर्टिफिकेट नसेल सरकारी, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्टिफिकेट पण भेटेल. तर नक्की कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही सांगा किंवा कमेंट केली तरी चालेल. आणि तुम्ही एवढे व्हिडिओला म्हणजे मम्मीविषयी माझ्याविषयी छान कमेंट करता, तर त्या कमेंट वाचून खूप भारी वाटतं. तुझी मम्मी खूप भारी काम करती, तू पण खूप छान काम करती असं. तर ते व्हिडिओच्या कमेंट वाचून पण आहे ना एवढं भारी वाटतं, म्हणजे तुम्ही एवढं सपोर्ट करता, व्हिडिओ बघता तर खूप भारी वाटतं. तर तुमच्या सगळ्या फॅमिलीला पण व्हिडिओ दाखवता, तर अशा पण कमेंट आहे मला, मी माझ्या फॅमिलीला पण व्हिडिओ दाखवते तुमचे, तर खूप भारी वाटतं असं तुम्ही एवढे छान कमेंट करता. आणि कमेंट तर नक्की करत जा, म्हणजे समजतं की व्हिडिओ आवडता का नाही असं, तर नक्की तुम्ही कमेंट करत जा.
मम्मीचा ब्लाऊज आता पूर्ण होत आलाय. बाई राहिली बसवायची. देवसेना बाई गळ्यात लेस. ए लेसले परफेक्ट झाली मॅच. कॉपर कलर. इकडचे इकडचे आमच्या काट्या तोडून झाले. <laughs> एवढे एवढेच पोरं होते.
आता सुट्टी होती आज त्यांना, कशीच शाळेत जाते. सुट्टी होती म्हणून आलते. आई, दोरा का बरं निघतो काय नाही याचा.
दोरा तुटू राहिला.
कधी कधी अशीच करते, लय भारी चालती आणि कधी कधी अशी करते येड्यावानी. काय मग तो कांदा घातला का? हा, जाऊ दे मग, तो मेन आहे.
हा.
मग तो मेन आहे कांदा, बाकीचं काहीच नाही मेन.
या बाई तुमची लई हे राहत.
सांडवले ग.
कडक करणार आता.
मग एवढं काय केलं म्हण कडक करणार आहे काय दादा? हा, त्या दिवशी बरं खाल्ले होते ते.
याच्यावर टाक.
आम्ही ना आता ना इथलं परत चेंज केलं. एक कॉट होता ना इथं, तो तो परत बेडरूममध्ये नेला आहे. आणि मशीन तिथली एक इथं आणली आणि एक तिथं होती ना, ती पण इथं लावली. आम्हाला आहे ना म्हणजे कस्टमरनी इतकं येड्यात काढलंय, सारखे मॅसेज फोन चालू आहे, तुम्ही क्लास घ्या, क्लास घ्या, एक बॅच तरी घ्या काही करून. तर आता ना एक बॅच झाली तयार क्लाससाठी. तर 8 तारखेपासून आहे ना क्लास चालू होणार आहे, एक बॅच घ्यायची आहे. तर गणपती बाप्पा पण उठतील परवा, तर मग ती एक मशीन रिकामी होईन आपली. तर मग आहे ना आता एक बॅच घ्यायची आहे आम्हाला क्लासची, कारण ते असं एवढं हे म्हणत्या घ्या घ्या ना, आपण सारखं नाही म्हणायचं, ते पण चांगलं नाही वाटत. आणि थोडंसं स्लॅक सीझन म्हणजे थोडंसं म्हणजे स्लॅक सीझनच आता, तर मग एक बॅच पण होऊन जाईल आपली क्लासची. आणि मम्मीचं शिवण पण थोडंसं कमी झालं आहे आता, तर त्याच्यामुळे ना आता एक बॅच आहे ना क्लासची घेऊन टाकू. जर कोणाला इथं जवळ असं करायचं असेल तर शिवण क्लास, तर तुम्ही इंस्टाग्रामला कॉन्टॅक्ट करू शकता, मला मेसेज करू शकता, किंवा रील्समध्ये व्हॉट्सअपचा नंबर आहे आपला, तर तुम्ही मेसेज करू शकता क्लास करायचा असेल तर. मम्मीचे चालू आहे आता ब्लाऊज कटिंग, डिझाईनचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे ना मम्मी कटिंग करते आता.
इकडचं काट्यान ते मोकळे झाले, त्याच्यामुळे ना एवढा भारी उजेड येतोय घरामध्ये, एकदम फ्रेश वाटते आहे ना मम्मी?
काही नाही, किती छान वाटत.
मम्मी तर डायरेक्ट आहे ना अशा कपड्यावरतीच कटिंग करते. कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवा अशी भरपूर कमेंट आले, पण डायरेक्ट कचरेताईच कटिंग करते आहे ना मम्मी आपले ब्लाऊज, त्याच्यामुळं.
आणि बहुतेक जुन्या व्हिडिओमध्ये असं ना गं आपल्या.
हां, जुन्या व्हिडिओ.
घेऊ आता क्लास चालू होणार आहे ना आपले, मग तेव्हा आपण पेपर कटिंग दाखवू ना.
2-3 दिवसांनी क्लास चालू होणार आहे मग आहे ना, तेव्हा तुम्हाला बघायला भेटन.
हां, हे असं आहे. ते दूध काला काय, दूध काला खा.
परी नाही ना, त्याच्यामुळे त्याला करमत.
परी नाही ना, ती येड्यावानीच करतात.
परी असल्यावर असं जवळ पण येत ना.
असं जवळ नाही ते दूध काला पाहिजे तिथं. होय तिकडं
अगं ऐकत नाही, मी उठून आले ना त्याच्याजवळ, त्याच्यामुळे.
दूध काला काय.
ऑर्गेन्झाचा ब्लाऊज पीस आहे.
त्याची बाई पण डिझाईनची आहे.
हां, आणि गळा पण आणि सगळं म्हणजे.
फॅन्सीचे.
हां, जय माझ्याकडे नको येऊ.
काळ्या काय उठ रे बाबा, ए काळ्या, अरे उठ ना, असं काय करतो, झोप इथं पाय.
पूजाच्याच ब्लाऊज, पूजाला लय मांजर आवडते, तिच्याच ब्लाऊज मांजर येऊन बसलं.
खरं डुकरा वैताग देता झाले, असंच करतं ते. माणूस काम करत असलं का लगेच येतं त्याला, असं सहनच होत नाही काय ना. मग कोण देणार मला खायला का रे? बसले हो तुझ्या वाणी. किती झोप होतं तिथे, काय झोप आहे त्याला, अचाट अचाट झोप आहे त्याला.
गोलच घेते ना पुढचा. लय डेंजर कापड येते, नाही तर मी शिवलं असं, पण लय हे येते.
सटकं येते ऑर्गेन्झाचं.
कलर लय छान आहे पण असं, पण ती साडी पण लय सटकन घालायच्या वेळेस. माझ्या मापच लक्षात नाही बसती. मला ब्लाऊज शिवता येतो पण कटिंगच नाही करता येते. वन टक सोपरच.
खचक आता खचक सरक.
मम्मीचे ना आता चालू आहे कस्टमर, आणि घरात पार्लर, त्याच्यामुळं कस्टमर केव्हा पण येतं, आणि आपण पण घरात पार्लर असल्यामुळं केव्हा पण कस्टमर करू शकतं. तसं बाहेर पार्लर होतं तेव्हा आम्हाला अर्जंटमध्ये जावं लागायचं.